हॅलो हॅलो हॅलो, जरा बेस द्या थोडासा दादा. हॅलो हॅलो हॅलो, बस. आष्टी गुरवडीची फेमस जोडी चांद आणि तारा संकेत विशाल यांच्याकडून 100 रुपयासाठी पारितोषिक आलेलं आहे भुवांसाठी. वा, अतिशय सुंदर बारी बाईंनी केलेली आहे. पण वैदेहीनी जेवढी गाणी गायला ती सगळी ओळखीचीच होती. मला तर वाटली थोडीशी ओळखी होती. काय दोधो भाऊ, हा जाऊ द्या भाऊ, आपलीच पोरगी आहे, सांभाळून घ्या. म्हणून आणि स्केलचं जर तू बोलत असतीस ना, मी तुला शेवट पहिलाच सांगितलेला, मी ऑन स्टेज कार्यक्रम करतोय. मी प्रॅक्टिस केली ते हो केलीच ना, अजिबात प्रॅक्टिस केली. स्वप्नील दादा केली प्रॅक्टिस? हा, तुमची झाली का नाही? खरं बोलायचा. झाली झाली, हा ठीक आहे, तुम्ही मान्य केलं. आणि काय बोलते बघा, अगं बाई राधा अशी म्हणजे राधा अशी बोललीच नव्हती बघा की कृष्णाला काहीतरी बोलली राधा की ह्याच्याच ओटाला आग लागू दे, अशी कधी राधा बोललेली काय? काहीतरी शास्त्र कुठं पण लावायचा. उगाच ती राधा डायरेक्ट सांगायची, ये मी खोलूनच देते तुला, तुला किती मजा करायची आहे ती कर, अशीच बोलायची ना. हा बघा, आणि दुसरं काय घेते बाई, अहो आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. औषधाची काळी मैना लागली डोलायला, जव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. मग आता स्केल मध्ये मी सुद्धा गातो, म्हणजे असा प्रत्येक जण बोलत असतो, माझाच नाही विषय, मी कोणाला नावं ठेवत नाही. मी असा शाहीर आहे की तुमच्या बरोबर बरोबरी कधीच करणार नाही, पण माझा कार्यक्रम किती चांगला होईल एवढंच मी बघतो. मी बाकीच्या शाहिरांसारखा नाही. हा, म्हणून तुम्हाला कटिंग काय देतो बघा. बाई बोलल्या, उगाच गडबड केलीस तर स्वर शिकू नको, शिकवू नको वेड्या, हे तू हे लवड्या, म्हणजे मी हे लवड्या. बघा, हे लवड्या दोन अर्थ होतात. हे लवड्या म्हणजे काय, आपण जे कोरस देतो ते हे लवडणारे. म्हणून तुमच्या गाण्याला कटिंग कशी देतो ती बघ. अहो सांगितला जाऊन बाईला स्पष्ट, अग तुझ्यासाठी मी घेईन कष्ट, सांगितलं जाऊन बाईला स्पष्ट, तुझ्यासाठी मी घेईन कष्ट. लई वर्षाची पडी जमीन ही वैदही लागली कसायला, वैदही लागली कसायला. जाऊन धरलंय नांगर मी, लागला आरपार घुसायला. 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 सांगितलं जाऊन बाईला स्पष्ट, तुझ्यासाठी मी घेईन कष्ट. हे लई वर्षाची पडी जमीन ही लागली कसायला, ही लागली कसायला. जाऊन धरलंय नांगर मी, लागला आरपार घुसायला. जाऊन धरलंय नांगर मी, लागला आरपार घुसायला.
जाऊन धरलंय नांगर मी, लागला आरपार घुसायला. जाऊन धरलंय नांगर मी, लागला आरपार घुसायला.
बघा, आणि दुसरं गाणं घेतलं, कटिंग तर सगळ्याच आणलेलं आहे. बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून जीव चुकलाय, काहीतरी अशी चाल होती. आणि काय होते, एकीला करतो हाय, दुसरीला करतोय बाय बाय बाय. आणि मग लास्टला म्हणते, लपून छपून तुला भेटाय आहे, लपून छपून तुला येईल भेटाय, असंच काहीतरी घेते ना. बघा काय घेतो, तुझा आवाज काय मला मंदिरात आला नाही स्पष्ट. एकाला करते हाय आणि दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. काय बोलते? एकाला बोलते हाय आणि दुसऱ्याला म्हणते माझा कोणच नाही. त्याच्यावर शेर पण देणार आहे आणि गाणं पण देतोय. एकाला करते हाय आणि दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. सांग आता तुझ्यावर भरोसा काय, सांग आता तुझ्यावर भरोसा काय, किती जणांना धोका दिलास बाय. एकाला करते हाय, दुसऱ्याला करते कोणच नाही. एकाला करते हाय, दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. एकाला करते हाय, दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. सांग आता तुझ्यावर भरोसा काय, सांग आता तुझ्यावर भरोसा काय, किती जणांना धोका दिलास बाय. एकाला करते हाय, दुसऱ्याला करते बाय बाय बाय. एकाला करते हाय,
दुसऱ्याला म्हणते कोणच नाही.
बघा शेर अहो हल्लीच्या पोरींचा भरवसा काय? अहो एकाला करते हाय तर दुसऱ्याला करते बाय. अहो एकाला करते हाय तर दुसऱ्याला करते बाय. आणि तिसऱ्याला म्हणते आतापर्यंत माझा कोणच नाही. अरे तूच माझा सोनू आणि मीच तुझी जानू. अरे मीच तुझा सोनू आणि तूच माझी जानू. आणि तूच माझा मल्हार आणि मीच तुझी बानू. बघा थोडस फिरव, नंतर परत घेणार आहे. अहो आजवर या शक्ती तुऱ्यात या स्वप्नील बुवाची बरोबरी कोणी केलीच नाही. आणि या शक्ती तुऱ्यात शक्तीवाली कधी सर झालीच नाही. अहो या शक्ती तुऱ्यात स्वप्नील बुवा समोर शक्तीवाली कधी सर झालीच नाही. आणि 20 वर्ष घासलेला पण बुवा या स्वप्नील बुवा समोर बारी कधी घेतच नाही. म्हणून होऊ द्या दमन, अंग भिजल घामान, अंग भिजल घामान. बघा त्यांनी बाईने घेतलेलं, किती हलवतो दमान, अंग भिजल हो घामान, तरी हलवून उठत नाही तो हातात धरून सामान. म्हणून कटिंग बघा काय, किती हलवू ग दमान, माझं उठलंय ग सामान, माझं उठलंय ग सामान, अंग भिजल तुझ ग घामान, माझं उठलंय ग सामान, अंग भिजल तुझ ग घामान, उठलंय ग सामान, अंग भिजल तुझ ग घामान, उठलंय ग सामान, अंग भिजल तुझं ग घामाने. बघा, ते सामानावर ना शास्त्र आधारे आणि दुसरी कटिंग देतोय बघा. युद्धरणात चालताना, युद्धरणात चालताना सांग मला येते का कळवायला? युद्धरणात चालताना सांग मला येते का कळवायला? माझी आठवण आल्यावर ए वैदू येते का हलवायला? माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला? माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला? माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला? युद्धरणात चालताना सांग येते का कळवायला? युद्धरणात चालताना सांग येते का कळवायला? माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला? माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला?
माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला? माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला?
बघा, थकून भागून घरी गेल्यावर हिचा लागतो पटकन डोळा डोळा डोळा. रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार हांतरून करते ओला. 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 हॅलो, बघा, हे गाणं घेतलं होतं. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून आई, जाई सासरी मी आई. बघा, आणि काय म्हणते मग त्याला कटिंग बघा काय आहे ते. प्रल्हादाची ही कहाणी, खेळ देवाचा मांडीला, झाला वैरी कसा पिता, कसा आला उतरंडीला. झाला वैरी कसा पिता, कसा आला उतरंडीला. झाला वैरी कसा आला.
त्याला वैरी असा पिता कसा झाला उतरंडीला. प्रल्हादाची गाणी खेळ देवाचा मांडीला, त्याला वैरी कसा पिता कसा झाला उतरंडीला. बघा, एक आपल्या जानाई मानाई मंदिरावरून एक गाणं घेणार आणि बारी संपवणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसाला हो, नवरात्रीच्या 9 दिवसाला आमच्या जानाई मानाईचा थाट रे. उधळे गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. नवरात्रीच्या 9 दिवसाला हो, नवरात्रीच्या 9 दिवसाला जानाई मानाईचा ताट रे, जानाई मानाईचा ताट रे. उधळे गाव आमचा बघतो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचा दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. गाव आमचा बघतो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचा बघतो याच सणाची वाट. मानाईच्या मंदिराला चार बाजूनी बाजूनी गो सजवीला, बाजूनी गो सजवीला, बाजूनी गो सजवीला. जरा थरानी येऊनी आज मोठ्या उत्साहात उत्साहात गाजवीला, उत्साहात गाजवीला,
उत्साहात गाजवीला.
अहो दरवर्षी पादी सारे हो, दरवर्षी पादी सारे याच सणाची वाट रे. गाव आमचं बघतो हो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचं बघतो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचं बघतो याच सणाची वाट रे. उधळे गाव आमचं बघतो याच सणाची वाट रे. नवरात्रीच्या 9 दिवसाला हो, नवरात्रीच्या 9 दिवसाला आमच्या जानाई आईचा घाट रे. उजळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. उजळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. उजळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. उजळे गाव आमचं बघतोय हो याच सणाची वाट रे. वैदही शेलार यांना विनंती आहे, आरतीसाठी यायचं आहे. ही कार्यक्रमाची सांगता ही गोड झाली पाहिजे, म्हणून आरतीला नक्कीच या. ये वैदूबाई, ये लवकर ये. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, कारणी देह माझा पडावा. ना अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. ना अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. ए मला आली गणने, मला आली पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, मला आली गणने, मला आली पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. विठूचा गजर.